नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला मैत्रिणींनो, आज खूप दिवसांनी कटिंगचा व्हिडिओ मी घेऊन येत आहे. तर प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग इथे आपण पाहणार आहोत विदाऊट बेल्ट, ज्याला बेल्ट नाही आहे त्या प्रिन्सेस कटचं छत्तीस इंच मापाचं चेस्टच्या मापाचं आपण इथे कटिंग पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर हे जे मापाचं ब्लाऊज आहे ते मी इथे घेतलेलं आहे आणि त्याची उंची मी इथे मोजून घेत आहे. चौदा इंच उंची आहे या ब्लाऊजची. त्यानंतर चेस्टचं इथे आपण मोजून घेऊया. तर नऊ इंचाची घडी येत आहे. तर नऊ इंच कोणत्या संख्येचा चौथा भाग होतो, तर छत्तीस इंचाचा चौथा भाग नऊ इंच होतो, म्हणून नऊ इंचाची घडी आपण इथे टाकणार आहोत. त्यानंतर मुंढा अशा पद्धतीनेही तुम्ही मोजू शकता, वरतूनही मोजू शकता. तर मुंढा मी इथे मोजून घेतलेला आहे आणि तसंही जर छत्तीस इंच आपलं चेस्टचं माप असेल, जास्त हेवी चेस्ट नसेल तर साडेपाच ते पावणे सहा इंचाचा मुंढा तुम्ही घेऊ शकता. साडेपाच इंचाचं शोल्डर आपण इथे घेणार आहोत. साडेपाच इंच शोल्डर मी इथे मार्क करून घेतला आहे, सरळ रेषा देऊन घेतली आहे, खाली पण एक डॉट देऊन घेत आहे कारण हे अंतर सरळ येण्यासाठी. आणि आता पावणे सहा इंचाचा मुंढा आपण इथे घेणार आहोत. पुन्हा एकदा अशा प्रकारे जी आपली साईड फिटिंगची लाईन असते ती इथे ठेवून मी खाली अर्धा इंच आणि वरती अर्धा इंच मार्क सुटून किती मुंढा येतोय ते एकदा चेक करून पाहिलं आहे. तर बरोबर पावणे सहा इंचाचा आपला मुंढा इथे येत आहे. नऊ इंचावर मी इथे चेस्टसाठी मार्किंग करत आहे. हे हा जो पार्ट आहे तो आपण पाठीमागचा पार्ट आधी मार्क करून घेत आहोत आणि कट करणार आहोत. तर लक्ष देऊन पहा. तर आता जी कमरेची फिटिंग आहे तिचा चौथा भाग आपल्याला खाली इथे मार्क करायचा आहे. तर तो मी मोजून घेतलेला आहे. तो जो काही आलेला आहे तो इथे मार्क करून घ्यायचा आहे. एक इंच आपल्याला पाठीमागच्या डार्टसाठी घ्यायचे आणि दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी पुढे घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं या दोन लाईन मी आखून घेतलेल्या आहे. अलीकडची आपली साईड फिटिंगची लाईन आहे, पलीकडे आपली मार्जिन आहे. त्यानंतर सव्वा इंच इथे मुंड्यासाठी मी गॅप घेतलेला आहे पाठीमागच्या मुंड्यासाठी आणि त्याच्यावर अशी मुंड्याला गोलाई देऊन घेत आहे. त्यानंतर व्यवस्थित आपण गोलाई देऊन घेतलेली आहे. आता गळ्याचं मार्किंग इथे करूया. गळ्याला पाठीमागे आपण नॉड लावणार आहोत आणि डीप गळा असला तरी नॉड लावत असल्यामुळे आपल्याला इथे अडीच इंचाचा गळा मी घेतलेला आहे. अडीच इंचाचं मार्जिन इथे गळ्याला घेतलेलं आहे. खाली गळ्याची पट्टी मोजून घेतलेली आहे, तिच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड केलेला आहे आणि वरती अडीच इंचावर जरी गळा घेतला असला तरी खाली थोडासा डीप घ्यायचा आहे म्हणून तीन इंचावर खालच्या बाजूने गळा घेतलेला आहे. त्यानंतर पाठीमागचा गळा हा मटका गळा आहे. साडेतीन इंचावर वरतून मी गळ्यापासून खाली मार्क करत आहे. तिथून राहिलेल्या अंतरात टेप असा मध्यावर दुमडून घ्यायचा आहे आणि त्याच्या बाहेर एक किंवा दीड इंच जितका तुम्हाला डीप गळा हवा आहे त्याच्यानुसार मार्क करायचे आणि बरोबर तिथून आपल्याला मटक्याचा आकार अशा पद्धतीनं द्यायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला व्यवस्थित मटक्याचा आकार देता येत नसेल तर अशा पद्धतीनं तुम्ही ही पद्धत अवलंबू शकता. तर आता इथे पहा, मार्क इथे मी करून घेतलेला आहे आणि आपलं पाठीमागच्या डार्टसाठी इथे मी मार्किंग करत आहे. चार साडेचार इंचावर तुम्ही आडवं मार्किंग करू शकता, उभं मार्किंग तुम्ही साडेचार इंच घेऊ शकता. गळा तुमचा जेवढा डीप असेल गळ्याच्या खालीच आपला टक्स यायला हवा. तर आता जे एक इंच कशासाठी वाढवलं ते इथे तुमच्या लक्षात आलं असेल. इथे असं तिरकं आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. जेव्हा टक्स मारतो तेव्हा कापड ते असं खाली कोन निघतो, तसा निघू नये, ते कापड सरळ व्हावं त्यासाठी हे अर्धा इंच आपण इथे तिरकं घेतलेलं आहे साईड फिटिंगच्या बाजूने. परंतु ते मी लगेच कट करून नाही घेणार, कारण हाच पार्ट आपल्याला आहे असा ॲज it is समोरच्या पार्टसाठी आपल्याला याच्यावरूनच मापे घ्यायचे आहेत, म्हणून ते मी नंतर कट करणार आहे. तर आता हा पार्ट असाच्या असा इथे ठेवून घ्यायचा आहे आणि सगळीकडून खडूने एकदा मार्क करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि नंतर पट्टीने आपण ते जोडून घेणार आहोत. तर मुंढा, वरती गळा, शोल्डर वगैरे सगळं काही आपल्याला इथे आखून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मी सगळीकडून हे मार्क करून घेतलेलं आहे. आता पट्टीने मी याला डार्क करत आहे तुम्हाला समजण्यासाठी. या बाजूने साईड फिटिंगच्या बाजूने, वरती शोल्डरच्या बाजूने इथे पहा सगळीकडे पट्टीने जिथे जिथे सरळ रेषा आहे तिथे आपल्याला त्या डार्क करून घ्यायच्या आहे. मुंडा परत एकदा इथे आपण मार्क करून घेणार आहोत, कारण समोरच्या बाजूने थोडासा डीप करायचा असतो, तर त्यासाठी इथे मार्जिन लक्षात येण्यासाठी इथे मुंडासुद्धा आपल्याला परत एकदा आखून घ्यायचा आहे.
जो मुंडा आहे तो आपल्याला थोडा
शिलाई मार्जिनची जी लाईन आहे ती मी परत आखून घेत आहे, कारण इथे आपल्याला काही मापं वाढवायची असतात, ती कुठे आणि किती वाढवली आहेत हे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी इथे ही शिलाई मार्जिनची लाईन पुन्हा एकदा आखून घेतलेली आहे. खाली पहा अर्धा ते पाऊण इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे. तुम्ही किती अडकवता शिलाईमध्ये त्याच्यावर ते अवलंबून असतं. समोरच्या बाजूने हुकायपट्टीसाठी अर्धा इंच मी इथून तेथून सरळ रेषा आखून घेतलेली आहे. गळ्याची इथे मी पहा मा लाईन मार्क करून घेतलेली आहे. गळा एकदा इथे आपण मोजून घेऊ. सहा साडेसहा इंचाचा हा गळा आहे. तर वरती शोल्डरमध्ये आपल्याला काही अंतर गुंतवायचं असतं, तर आता इथे गुंतवल्यानंतरचं हे जे मार्जि मा माप आहे ते आपण घेतलेलं आहे, म्हणून इथे अर्धा इंच मी शोल्डरसाठी सोडून त्या खाली सहा इंचाचा हा गळा आपला घेत आहे. गळा डीप आहे तर खालच्या बाजूने पावणे तीन इंच मी घेत आहे. तीन किंवा पावणे तीन इंच आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा गळा थोडा डीप होईल जितका तुमचा मापाचा आहे त्या त्यानुसार. आणि छान गोल असा आकार इथे आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तुम्ही समोरून कुठलाही आकार, पानगळ्याचा आकार देऊ शकता, षटकोनी आकार देऊ शकता किंवा चौकोनी आकार देऊ शकता. तर अशा पद्धतीनं पहा जिथे जिथे आपल्याला गरज आहे तिथे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे, मार्जिन वाढवून घेतलेलं आहे. इथे तीन इंचावर मी मार्क केलेला आहे. वरती आपला जो अपेक्स पॉईंट असतो त्यासाठी मार्क करून घेतलेला आहे साडेदहा इंचावर आणि पहा तिथे सव्वा तीन इंचावर आणि खालच्या बाजूने तीन इंचावर आहे.
आपल्याला पुढे घ्यायचा आहे.
थोडीशी तिरकी ही मधली लाईन आपली टक्सची होणार आहे. आता इथे पहा मुंड्याचं मी थोडासा डीप करून घेत आहे पाठीमागच्या मुंड्यापेक्षा आणि अर्धा इंच मुंढ्याच्या जी लाईन आहे त्याच्या पुढे घेत आहे आणि ही लाईनवरती अशी जोडून घेत आहे. त्यानंतर इथे टक्स जो आपल्याला प्रिन्सेस कटचा घ्यायचा आहे तो अडीच इंचावर घ्यायचा आहे. अडीच इंचावर मी आडवीही लाईन दिलेली आहे आणि वरतीही अडीच इंचावर दिलेली आहे, जिथून आपल्याला कर्व घ्यायचा आहे, व्यवस्थित शेप द्यायचा आहे प्रिन्सेस कटचा. आता हेच अडीच इंच या बाजूने मी आपलं वाढवून घेत आहे, कारण जो मधला आपण आखलेला आहे ते आपण कट करून घेणार आहोत, जो टक्स आपण आखून घेतलेला आहे तो. मग ते मार्जिन आपल्याला कुठे मिळणार, म्हणून आपली जी शिलाईची लाईन आहे त्याच्या बाहेर आपल्याला अडीच इंचावर ही लाईन घ्यायची आहे. वरतीही अर्धा इंच मी मुंड्याजवळचं जे दोन लाईन तुम्हाला दिसत आहे त्याच्यामधलं जे अंतर आहे अर्धा इंच ते कट करून घेणार आहे, जेणेकरून व्यवस्थित छातीला पफ आपल्या इथे निघेल. तर खाली असं तिरकं आपल्याला करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच वरती, कारण जेव्हा आपण हा मधला टक्स मारतो त्यानंतर हे बाजूचे कोन असे खाली निघू नयेत आणि ते तिरकं होऊ नये, त्यासाठी आपल्याला ते खूप गरजेचं असतं. ती स्टेप अजिबात विसरायची नाही. आता गळा पहा इथे व्यवस्थित आपल्याला गोल कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मुंड्याच्या बाजूने आता मी कट करत आहे. आपला हा जो पार्ट आहे गळ्याच्या बाजूचा तो निघालेला आहे. हे जे बाहेरचं कापड आहे ते असं कट करून टाकायचं आहे. आता व्यवस्थित आपला हा पार्ट जसा पाहिजे तसा आपल्याला रेडी झालेला आहे. आता इथे या पार्टचं हे जे अर्धा इंच मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्याला कट करायचं मुंड्याच्या बाजूनं आणि खालच्या बाजूने अडीच इंच, ते मी इथे कट करून घेत आहे. आता हा पार्ट देखील आपला कट करून रेडी झालेला आहे. याच्यात कुठेही कुठलंही मार्जिन आता आपल्याला ॲड करायचं नाही. जे करायचं होतं ते तुम्ही लक्षपूर्वक पाहिलंच असेल. तशा पद्धतीनं तुम्ही जर अशीच अशी स्टेप फॉलो करून जर हे कटिंग केलं तर अजिबात तुमची कटिंग चुकणार नाही आणि फिटिंगही चुकणार नाही. आता आपण इथे स्लीव्ससाठी मार्किंग करून या करूया. तर स्लीव्स जे आहेत त्या थ्री फोर आहेत, परंतु कापड हे कमी आहे तर आपण याला जॉईंट देणार आहोत. तर मी इथे किती आहे ते मोजून घेत आहे आणि त्यानंतर पुढे आपण तेवढं त्याला जॉईंट करणार आहोत. तर अशा पद्धतीनं पहा स्लीव्ज आहे ती डिझायनर आपल्याला बनवायची आहे. तर तरी मी तुम्हाला इथे त्याचं जे मार्किंग आहे ते दाखवत आहे. बाहीचं बाही अशी ठेवून पाहिजे आहे, आपल्याला किती कापड कमी पडतंय किंवा जास्त होतंय ते पाहून घ्यायचं. त्यानंतर वरती सरळ रेषा आखून घ्यायची. जशी आपण स्लीव्हची कटिंग करतो त्याच पद्धतीनं आपल्याला इथे करायची आहे. तीन इंचावर बाही इथे डाऊन करून घ्यायची आहे. त्यानंतर पाठीमागचा पार्ट घ्यायचा आहे, अर्धा इंचावरती शोल्डरसाठी सोडून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं मुंडाघेर मोजून घ्यायचा आहे. आठ इंच मुंडाघेर या बाहीचा येत आहे. अशा पद्धतीनं बाहीचं जे मार्किंग असतं आपलं ते करून घ्यायचं आहे. जो मत्स्य आकार आपण देऊन घेतो त्याचाही आकार इथे देऊन घ्यायचा आहे आणि तेवढा आपल्याला कट करून टाकायचा आहे. ती बाजू आपली जेव्हा आपण बाही जोडू समोरच्या बाजूनं यायला हवी. तर आता हे मी बाजूला ठेवून घेत आहे. त्यानंतर आपण याचं जे कटिंग आहे ते पिसावर करणार आहोत. तर गळा वगैरे मी शिवायच्या वेळी कट करणार आहे. तर पहा हे आपलं पिसाचं कापड आहे ते अशा पद्धतीनं बंद बाजू आपल्या बाजूनं करून घ्यायची आहे आणि हा पाठीमागचा जो पार्ट आहे तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पहा मैत्रिणींनो, जर तुम्ही शिकायला सुरुवात केली आणि जर तुम्ही व्यवस्थित टिप्स फॉलो करून एकाच क्रिएटरचे व्हिडिओ पाहून जर तुम्ही शिकलात तर नक्कीच तुम्हाला ब्लाऊज कटिंग stiching येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या पद्धतीनं फॉलो करून ब्लाऊज शिवायचे आहेत. तर माझ्या चॅनलवर अजूनसुद्धा भरपूर व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या चेस्टचे, कटोरीचे मापाचे ब्लाऊज आहेत जे मी कट केलेले आहेत, तुम्हाला दाखवलेले आहेत, स्टिच करून दाखवलेले आहेत. बाहीच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ज्या मी सविस्तर पद्धतीने तुम्हाला त्यात शिकवलेल्या आहेत. तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज पाहायला अजिबात विसरू नका, कारण व्हिडिओज तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओज मिळणार आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी अनेक टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत की जेणेकरून तुमचं बाऊ ब्लाऊज चुकू नये. माझे व्हिडिओ शक्यतो बिगिनर्ससाठीच आहेत, कारण ज्यांना येतं ते तर प्रो असतातच, परंतु जे बिगिनर्स आहेत, जे नवीन शिकतायत त्यांना असे व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला माझे व्हिडिओ समजत असतील, तुमच्या पद्धती लक्षात येत असतील तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.
लक्षात येतं
आणि तुम्हाला कुठल्या मापाचं कटिंग हवं आहे हे सुद्धा मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता पहा, आपण stichingसुद्धा मी इथे तुम्हाला अगदी झटपट दाखवणार आहे, जास्त व्हिडिओ मोठा न करता. तर आता समोरचा जो पार्ट आहे ते दोन्ही बाजूला, जसे कटोरीचे आपण पार्ट दोन बाजूला टाकून जोडून घेतो तशाच पद्धतीने इथं आपण हे पार्ट जोडून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण याचं stiching कसं करायचं ते मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा, साईडचं जे कापड आहे ते आपण कट करून घेऊया. दुसराही पार्ट अशाच पद्धतीने आपण इथे रेडी करून घेणार आहोत. दोन्ही पार्ट आपले रेडी झालेले आहेत. आता जो गळ्याच्या बाजूचा पार्ट आहे तो आपण इथे रेडी करून घेऊ. तर अशा पद्धतीने पहा, दोन्ही बाजूला कापड असं एकमेकाच्या समोरासमोर टाकून घ्यायचं आहे.
अस्तरचंही कापड
त्याच पद्धतीने टाकायचं आहे, जेणेकरून काय होईल की तुमचे दोन्ही पार्ट एका बाजूचे तयार होणार नाहीत. जेव्हा तुम्ही नवीन शिकत असता मोस्टली होणारा प्रॉब्लेम जर कोणता असेल ब्लाऊजमध्ये नवीन शिकणाऱ्यांकडून तर तो हाच असतो की दोन्ही पार्ट एकाच बाजूचे तयार होतात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ती पद्धत शिकून घ्यायची आहे की दोन्ही पार्ट एकमेकांच्या समोरासमोर टाकायचे आहेत. जर मुंढ्याची बाजू तुम्ही टाकलेली असेल तर समोरच्या पार्टची मुंढ्याचीच बाजू त्याच्यासमोर यायला हवी. गळ्याच्या बाजूने तुम्ही ठेवला असेल तर गळ्याचीच बाजू त्याच्यासमोर यायला हवी. तर अशा पद्धतीने ती पद्धत आपल्याला फॉलो करायची आहे. समोरच्या बाजूचे प्रत्येकी दोन दोन पार्ट असतात, त्यामध्येच ही गफलत होते, त्याच्यामुळे ती पद्धत आपण इथे शिकून घ्यायची आहे. आता हा देखील समोरचा आपला गळ्याकडचा पार्ट तयार झालेला आहे. दुसरा पार्ट इथे मी लगेच तयार करून घेतलेला आहे.
दोन्ही पार्ट आपले इथे तयार झालेले आहेत. आता हे पार्ट एकमेकांना कसे जोडायचे पहा. गळ्याच्या बाजूने तुम्ही सुरुवात करा. खालच्या बाजूने जर सुरुवात केली तर काय होतं, कधी कधी नवीन शिकत असताना तुम्हाला ते व्यवस्थित वरती गळ्यापर्यंत मुंड्याच्या बाजूपर्यंत कापड जात नाही, मध्येच संपतं किंवा काय, तर म्हणून गळ्याच्या बाजूने जर सुरुवात केली तर खालच्या बाजूने आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो कापडाला, पण वरती मुंड्यात कमी जास्त झालं तर मग ब्लाऊजला रिंकल्स वगैरे पडतात, म्हणून तुम्ही वरच्याच बाजूने खाली असं जोडत यायचं आहे. सुंदर असा पफ आपल्या ब्लाऊजचा इथे निघालेला आहे. आता याही बाजूचं तसंच गळ्याच्याच बाजूने मी हा पार्ट जोडून घेत आहे. आपल्याला इथे कुठेही ओढाताण करावी लागत नाही, कुठलंच कापड ओढावं लागत नाही. आपली कटिंग जर व्यवस्थित झाली असेल, फक्त जिथे कर्व आपल्याला घ्यायचा आहे तिथे आपल्याला अगदी हळूहळू व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे आणि एक दाबाचं किंवा अर्धा इंचाचं अंतर तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर तुम्ही जर बिगिनर्स आहात तर अंतर तुम्ही थोडंसं जास्त घेतलं तरी हरकत नाही, पण मग बाजूनं जे आहे शिलाई मार्जिन ते तुम्ही प्रत्येक ब्लाऊजमध्ये जास्त ठेवायचं आहे, जेणेकरून कुठेही मापात गफलत झाली किंवा कुठेही कापड कमी जास्त झालं तर ते तुम्हाला ॲडजस्ट करता यायला हवं. तर पहा, याही बाजूचा सुंदर असा पफ आपला निघालेला आहे. आता गळ्याची जी हो सॉरी हुकाय पट्टी जी आहे ती इथे मी तयार करून घेत आहेत. या ब्लाऊजच्या हुक ज्या आहेत त्या डाव्या बाजूला आहेत, डाव्या हाताला आहेत आणि लुक्स जे आहेत ते उजव्या बाजूला आहेत. तर तशा पद्धतीनं पट्टी मी इथे जोडून घेत आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक पहा. तर यासाठी सेपरेट व्हिडिओ मी हुक लुक पट्टीचा बनवणारच आहे, तर इथेही तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीनं पहा, हुक लुक्स म्हणजे जोडण्याच्या पट्टी जोडण्याच्या खूप पद्धती आहेत ज्या तुम्हाला यूट्यूबवर मिळून जातील. तुम्हाला जीही पद्धत समजत असेल त्या पद्धतीनं तुम्ही जोडू शकता. तर अशा पद्धतीनं पहा, मी ही जोडून घेतलेली आहे. माझ्या दुसऱ्या व्हिडिओजमध्ये मी वेगळ्या पद्धतीनं हुकलूक पट्टी जोडलेली आहे, तिथेही तुम्ही जाऊन पाहू शकता. तीही पद्धत तुम्हाला जर सोपी वाटत असेल तर तुम्ही ती फॉलो करू शकता. तर पहा, आता ही हुकची जी पट्टी आहे ती इथे तयार झालेली आहे. गळ्याला कुठेही आपल्याला इथे कमी जास्त करावं लागलेलं नाही, कारण गळ्याचं कटिंग आपलं अतिशय गोल आणि व्यवस्थित सुंदर झालं होतं, त्यामुळे आपल्याला कुठेच त्याला काटछाट करावी लागलेली नाही. आता जे पार्ट आपण प्रिन्सेस कटचे जोडून घेतले आहेत तिथे वरती दाबटीप द्यायची मी विसरले होते, तर ती मी नंतर देऊन घेतलेलीच आहे, ती व्हिडिओ तुम्ही पुढे पाहू शकता. तर आता पहा, हा जो खालची जी पट्टी आहे ती आपण अशा पद्धतीने इथे जोडून घेणार आहोत. तर इथे एक सरळ टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यावर आपल्याला दाबटीप घेऊन हे कापड असं आतल्या बाजूने फोल्ड करून व्यवस्थित पट्टी जोडून घ्यायची आहे.
तर पहा, एक दी एक दाबावर तुम्ही इथे टिप मारू शकता किंवा अर्धा इंचावर मारू शकता आणि नंतर तुम्ही याला हातशिलाई करू शकता. परंतु पी टिप जर तुम्ही फिनिशिंगमध्ये मारली तर आपल्याला हातशिलाई करण्याचीही गरज पडत नाही. तर दोन्ही बाजूने ते पट्टी मी खालची जी आहे ती जोडून घेतलेली आहे. आपली छान फिनिशिंग इथे ब्लाऊजची तयार झालेली आहे. कुठेही टक्स आपल्याला पफ येण्यासाठी मारावा लागलेला नाही. तर पहा, आता मी दाब टिप या पार्टवर विसरले होते, ती देऊन घेतलेली आहे. सुंदर असे आपले पार्ट इथे तयार झालेले आहेत. आता गळ्याला इथे अशा पद्धतीने वेगळ्या कलरचा गोट लावून, म्हणजे जो त्याच्या प्रिंटवर मॅचिंग होतोय तशा पद्धतीनं मी इथे गोल्डन कलरचा गोट इथे जोडून घेत आहे. तर गोटपट्टी मी क्रॉसपट्टी अगोदरच तयार करून ठेवली होती, तर ती मी इथे अशा पद्धतीनं एक दाबावर जोडून घेत आहे. आता इथे नॉच द्यायचे आहेत व्यवस्थित पहा गोटपट्टी जोडल्यानंतर, कारण नॉच जर दिले नाही तर मग आपला जो गोट आहे तो उलटा वगैरे पडतो आणि मग फिनिशिंग येत नाही. गळ्याला शक्यतो गोटच मारा, कारण आता हे गोटचं कापडही आपल्याला हल्ली वेगळं विकत मिळतं, तर त्याने सुंदर असा गोट बसतो. जर तुम्ही नवीन असाल, कापडाचा गोट तुम्हाला येत नसेल तर ह्या कापडाचा गोट खूप सुंदर बसतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही तो गोट मारून घेऊ शकता. अगदी बारीक गोट आपल्याला इथे मारून घ्यायचा आहे आणि सुंदर असा गळा आपला समोरचा गोल तयार होणार आहे. तर अशाच पद्धतीनं वेगवेगळे ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज पाहत राहा. तुम्हाला कुठल्या मापाचा व्हिडिओ हवा असेल तर त्यासाठी तुम्ही मला नक्कीच कमेंट करू शकता आणि काही चुकत असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर इथे आपल्याला आणखी एक टीप द्यायची आहे आणि हे जे कापड आहे ते तुम्ही हातशिलाई करू शकता, परंतु अगदी एकदा वर सुंदर टीप मारली की हातशिलाई करण्याचीही गरज पडत नाही. तर पहा, अशा पद्धतीनं समोरचा पार्ट आपला तयार झालेला आहे. पाठीमागे आणि बाहीला डिझाईन आहे, त्यामुळे मी इथे व्हिडिओ दाखवलेला नाही. धन्यवाद.